सावध हो सावध हो सावध हो मर्दिनी, सावध हो सावध हो सावध हो मर्दिनी.
पुत्री वियोगे मूर्छित तू रागिणी, पुत्री वियोगे मूर्छित तू रागिणी.
सावध हो मर्दिनी, सावध हो मर्दिनी.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय ninety point four Mango F M आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि जिथं धर्म आहे तिथं न्याय आहे आणि तोच माझा मार्ग आहे असं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी म्हटलं होतं आणि त्यांचीच त्रिशताब्दी आपण साजरी करतोय. आणि त्याच निमित्तानं आपल्याबरोबर बोलायला स्टुडिओमध्ये आहेत नाथाजी पाटील सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न मला असा विचारायचा आहे की राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त माजी ग्रामविकास मंत्री अण्णासाहेब डांगे लिखित महाकाव्य गीत अहिल्यायन हा कार्यक्रम सादर होणार आहे. सो सर, त्याबद्दल काय सांगाल, नेमकी याची कन्सेप्ट काय आहे?
राजमाता पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस साली झाला. एकतीस मे सतराशे पंचवीसला जन्म झाल्यानंतर त्यांचा जो काही कारभार आहे किंवा त्यांचं जे काही कार्य आहे, हे कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं साऱ्या समाजामध्ये प्रसारित झालं. आणि मग हे कार्य जगासमोर यावं आणि ते काव्याच्या रूपानं यावं यासाठी दोन हजार पाच साली तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी गीत अहिल्यायन या नावानं एक महाकाव्य लिहिलं. अतिशय सुश्राव्य अशा पद्धतीचं हे महाकाव्य आहे आणि हे महाकाव्य जनतेपर्यंत पोचावं, लोकांपर्यंत पोचावं, अहिल्यादेवींचं चरित्र लोकांपर्यंत जावं हा त्यामागचा एक उदात्त हेतू होता. आणि या महाकाव्याच्या निर्मितीनंतर त्याचं एक चांगल्या पद्धतीचं ध्वनिमुद्रण कोल्हापूरच्याच या मातीमध्ये झालंय. कोल्हापूरच्या मातीतले संगीतकार आहेत, नवोदित संगीतकार होते त्यावेळच्या काळात, आता ते प्रतिथयश आहेत, शिवराज पाटील. या शिवराज पाटलांनी त्याचं संगीत करण्याचं काम केलंय. त्यानंतर प्राचार्य इंद्रजित देशमुख जे आध्यात्मिक गुरु आहेत, अतिशय चांगले वक्ते आहेत, त्यांचं निवेदन या महाकाव्याला लाभलंय. आणि आजचे आघाडीचे जे गायक आहेत, मग स्वप्नील बांदोडकर असतील, पंडित रघुनंदन पणशीकर असतील, देवकी पंडित असतील, माधुरी करमरकर असतील, शकुंतला जाधव असतील आणि त्यानंतर इथले विजय पाठक, शिवराज पाटील असे अनेक नामवंत कलाकार यामध्ये गायलेले आहेत. आणि हे सुंदर असं महाकाव्य अहिल्याबाईंचं चरित्र जगासमोर यावं यासाठी निर्माण झालेलं आहे. त्याचं प्रसारण गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून होतंय. एकतीस तारखेला अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती आहे. साऱ्या भारतवर्षामध्ये ही जयंती मोठ्या उत्साहानं साजरं करण्याचं धोरण या भारतवर्षातल्या अनेक लोकांनी ठरवलेलं आहे आणि त्या निमित्तानं सुद्धा हे गीत अहिल्यायन जनतेपर्यंत पोचावं हा आमचा सगळ्यांचा मानस आहे. त्यामुळं या गीत अहिल्याचे प्रयोग वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये व्हावेत ही आमची मानसिकता, ही आमची कल्पना आहे.
सर, नक्कीच एकदम सुंदर श्राव्य अनुभव देणारा कार्यक्रम असणार आहे. तर याची नेमकी पार्श्वभूमी काय असणार आहे आणि कशा प्रकारे हा कार्यक्रम होईल?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर बऱ्यापैकी पेशवाईचं राज्य आलं.
बरोबर.
आणि मग मल्हारराव होळकर नावाचे सेनापती हे पेशव्यांच्याकडं त्यावेळच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांची सगळी धुरा सांभाळत होते.
हं.
मल्हारराव होळकरांच्या या सगळ्या एकूण त्यांच्या युद्धप्रसंगामध्ये, त्यांच्या प्रवासामध्ये किंवा पेशव्यांच्या एकूण सगळ्या युद्धनीतीमध्ये होळकर कुटुंबाचा फार मोठा वाटा होता.
हं.
आणि मग ज्यावेळी चौंडीमध्ये अहिल्यादेवींचा जन्म झाला आणि चौंडीमध्ये ज्यावेळी अहिल्यादेवी जन्माला आल्या त्यावेळी त्या हनुमानाच्या मंदिरामध्ये सांजवात लावण्यासाठी जात होत्या.
हं. हं.
आणि सांजवात लावण्यासाठी जात असताना एकदा तिथं मल्हारराव होळकर आणि पेशव्यांची पालं पडलेली होती.
हं.
त्यावेळी अहिल्यादेवींच्यावर आपल्या पेशव्यांची नजर गेली आणि त्यांनी होळकरांना सांगितलं की तुम्ही यांना सून करून घ्या.
हं.
आणि त्यावेळी होळकरांनी त्यांना सून करून घेतलं. त्यानंतर त्या इंदूरकडे रवाना झाल्या.
हं.
तर इंदूरकडे रवाना झाल्यानंतर इंदूरमधलं राज्य चालवत असताना अहिल्यादेवींनी अतिशय पुण्याची कामं केलेली आहेत.
हं. हं.
यामध्ये मग आपण जर पाहिलं असेल तर खंडेराव होळकरांशी त्यांचा विवाह त्यांचा वयाच्या आठव्या वर्षी झाला.
हं.
सतराशे चोपन्नला त्यांचे पती खंडेराव ही युद्धामध्ये वारले, पण त्यानंतर सुद्धा त्या राज्यकारभारामध्ये प्रचंड प्रमाणात निपुण झाल्या.
हं. हं.
राज्यकारभार करत असताना त्यांनी प्रचंड धर्माभिमानी होत्या.
हं.
जे मुघलांनी महाराष्ट्रातली किंवा देशातली मंदिरं तोडली होती, या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम अहिल्यादेवींनी केलं.
हं. हं.
घाट बांधण्याचं काम केलं. वेगवेगळ्या शहरांमध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीची मंदिरं बांधण्याचं काम त्यांनी केलं.
हं.
कोल्हापूरमध्ये सुद्धा तत्कालीन परिस्थितीमध्ये दिवावातीसाठी सुद्धा अहिल्यादेवी आपल्या खाजगीतून पैसे पाठवत होत्या.
हं.
म्हणजे राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यावर त्यांचं लक्ष होतं, प्रत्येक माणसावर लक्ष होतं.
हं.
विधवा प्रथा त्यांनी बंद केली, सती जाण्याची प्रथा त्यांनी बंद केली.
हं. हं.
अशा सगळ्या प्रथा, कुप्रथा बंद करून चांगल्या प्रथा रुजवण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं.
हं.
आणि हे काम समाज माध्यमातून समाजासमोर यावं यासाठी म्हणून गीत अहिल्यायन या नावानं तेहतीस गाण्यांचं काव्य हे अण्णासाहेब डांगेंनी लि रचलेलं आहे.
हं. हं. हं.
त्यांचा विचार, त्यांचं काम समाजापर्यंत पोहोचण्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न या काव्याच्या माध्यमातून होतोय.
नक्कीच, नक्कीच. सर, अ, मला सांगा की आपण हल्ली बघतो की आजकालची जी पिढी आहे ती आपल्या इतिहासापासून दूर जाण्याचा प्रयत्न करते. सो हा कार्यक्रम का गरजेचा तुम्हाला वाटतोय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराला प्रमाण मानून अहिल्यादेवी तिथून पुढचा कारभार करत होते.
हं. हं.
हल्लीच्या पिढीमध्ये साधारणपणे आता एक अवडंबर यायला लागलंय.
बरोबर.
म्हणजे इतिहासाचं पुनर्विलोकन होत नाही आहे, इतर इतिहासाची मोडतोड होते आहे, इतिहास चांगल्या पद्धतीनं वाचला जात नाही, अभ्यासाला जात नाही.
हं. बरोबर.
आणि मग इतिहासामध्ये अशा काही पुण्यश्लोक अहिल्यादेवी मातांसारख्या काही माता झाल्या, असे काही आपल्याला इन्स्पायर करणारे किंवा आपल्याला उदात्त हेतू किंवा उदात्तीकरण किंवा उदात्त धोरण डोळ्यासमोर ठेवणारे जी काही राजे महाराजे होऊन गेले त्यांचा इतिहास सर्वश्रुत व्हावा त्यांचा इतिहास समाजापर्यंत पोचावा आणि तो प्युअर इतिहास असावा, म्हणजे मोडतोड केलेला इतिहास असू नये.
हं. हं. बरं. हं. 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 बरोबर.
हा या सगळ्याचा मागचा हेतू आहे.
हं.
आणि हा हेतू डोळ्यासमोर ठेवून अहिल्याबाईंचं जीवनचरित्र त्यांच्या युद्धप्रसंगासह, त्यांच्या धार्मिक कार्यासह, त्यांनी केलेल्या विकास कामांसह, त्यांनी केलेल्या अनिष्ट प्रथांच्या बंदीसह समाजासमोर यावा, हा हेतू ठेवून हे महाकाव्य यामध्ये निर्माण झाल्याचं मला वाटतं.
हं. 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 हं, हं, हं. सर, मला सांगा की या निमित्तानं तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे, काय लोकांना सांगायचं आहे?
हां, साधारणपणे एकूण सगळ्या समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं आहे. धार्मिक वातावरण बिघडलेलं आहे, सामाजिक वातावरण बिघडलेलं आहे, सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. आणि अहिल्यादेवींचं जीवनचरित्र हे सगळ्यावर फुंकर घालणारं किंवा त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये चांगलं काम करणारं आणि ते इन्स्पायर करणारं जीवनचरित्र आहे.
हं.
मला या निमित्तानं असा संदेश द्यायचा आहे की तीनशे वर्षापूर्वी अहिल्यादेवींचा जन्म झाला.
हं.
वयाच्या आठव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. त्यांच्यावर अनेक संकटांनी म्हणजे संकटं त्यांच्यावर अनेक संकटं आली आणि या संकटावर मात करत सुद्धा आपण यथायोग्य पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राज्यकारभार करू शकतो, समाजाला चांगली दिशा देऊ शकतो, समाजामध्ये चांगलं पेरू शकतो आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीच्या भावना निर्माण करू शकतो.
बरोबर. हं. हं.
हे अहिल्याबाईंच्या जीवनचरित्रावरनं आपल्याला दिसून येतं.
हं.
त्यांचं जीवनचरित्र हे समाजाला योग्य मार्गाला लावणारं जीवनचरित्र आहे. त्याच्या जीवनचरित्राचा अभ्यास करूनच समाजानं इथून पुढच्या काळामध्ये मार्गाक्रमण करावं ही यामागची भावना आहे आणि तोच उद्देश किंवा तोच संदेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला द्यावासा वाटतो.
नक्कीच सर, तुमच्या या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडून ninety point four Mango F एमकडून खूप खूप शुभेच्छा. आणि कोल्हापूरकर, तुम्ही सुद्धा या सुंदर श्राव्यानुभव घेऊ शकता. सो मला वाटतं की नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्यावा. सो सर, तुम्ही आज इथं आलात, आम्हाला एवढा वेळ दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
सो कोल्हापूरकर, हे होते नाथाजी पाटील सर. सर, तुमचं परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि कोल्हापूरकर, ऐकत रहा ninety point four Mango F M.
पुत्री वियोगे मूर्छित तू रागिणी, पुत्री वियोगे मूर्छित तू रागिणी.
सावध हो मर्दिनी, सावध हो मर्दिनी.